अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. सन 2025 ते 2030साठी लवकरच पंचवार्षिक ग्रामपंचायत निवडणुकीचे चंदगड तालुक्यामधील 109 ग्रामपंचायत सरपंच आरक्षण तहसील कार्यालय चंदगड येथे 8 एप्रिल 2025 रोजी संपन्न झाले. यात तालुक्यातील मोठ्या ग्रामपंचायत समजल्या जाणाऱ्या कालकुंद्री व कुदनूर ग्रामपंचायतसाठी OBC सर्वसाधारण, निट्टूर अनुसूचित जाती, तुडिये राजगोळी सर्वसाधारण महिलासाठी राखीव अशा पद्धतीने आरक्षण जाहीर झालं. तालुक्यातील सरपंच आरक्षणाची सविस्तर माहिती चंदगड तालुका व विधानसभा मतदारसंघाने मुखपत्र DBC live न्यूजला वाचकासाठी देत आहेत. चंदगड तालुक्यातील किटवाड अनुसूचित जाती, खालसा कोळिंद्रे, खालसा सावर्डे शिप्पूर अनुसूचित जाती, ढोलगरवाडी अनुसूचित जाती, बुझवडे अनुसूचित जाती, वाघोत्रे अनुसूचित जाती, सडेगुडवळे अनुसूचित जाती, इब्रामपूर अनुसूचित जाती महिला, कडलगे खुर्द अनुसूचित जाती महिला, जांभरे अनुसूचित जाती महिला, तिऊरवाडी अनुसूचित जाती महिला, निट्टूर अनुसूचित जाती महिला, मिरवेल अनुसूचित जमाती महिला, कागणी हंदळेवाडी नागरिकांचा मागास प्रवर्ग, कामेवाडी नागरिकांचा मागास प्रवर्ग, कालकुंद्री नागरिकांचा मागास प्रवर्ग, कुदनूर नागरिकांचा मागास प्रवर्ग, कोलिक नागरिकांचा मागास प्रवर्ग, कोवाड नागरिकांचा मागास प्रवर्ग, जगमटी नागरिकांचा मागास प्रवर्ग, तांबुळवाडी नागरिकांचा मागास प्रवर्ग, नांदवडे शेवाळे नागरिकांचा मागास प्रवर्ग, नागरदाळे नागरिकांचा मागास प्रवर्ग, बोजुर्डे मोरेवाडी नागरिकांचा मागास प्रवर्ग, मलतवाडी नागरिकांचा मागास प्रवर्ग, मांडेदुर्ग नागरिकांचा मागास प्रवर्ग, माडवळे नागरिकांचा मागास प्रवर्ग, मौजे कार्वे नागरिकांचा मागास प्रवर्ग, कुर्णी धामापूर नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, कोकरे अडुरे नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.